नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं मी सविता फावडे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहेत आपल्याकडे अळूची पाने, ती देखील गावठी अळूची पाने आहे, ज्याने aluvadi खाल्ली तर घशामध्ये खवखवत नाही. तर आता ही सगळी पाने दोन्ही बाजूने स्वच्छ एक एक करून मी मस्त धुवून घेतली आहेत आणि आता धुवून घेतल्यानंतर याच्या आपल्याला शिरा काढून घ्यायच्यात. तर ही पानं मध्यम आकाराची आहेत म्हणून आपण फक्त जी मधली मोठी शीर आहे तीच मी काढून घेणार आहे. जर बाजूच्या शिरा मोठ्या असतील, मोठं पान असेल तर त्या देखील काढून घ्याव्यात, म्हणजे वडी घशामध्ये खवखवत नाही. तर हे पहा, या पद्धतीने अलगद सुरीच्या साहाय्याने सगळ्या पानांच्या मी शिरा काढून घेतल्या. आता वाटणासाठी आपण इथे सात आठ हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या आपण वाटून घेतोय. या वाटणाने अळूवडीला छान अशी चव येते. पाणी न घालताच हे वाटण आपण वाटून घेतलंय. आता एका भांड्यामध्ये चण्याचं पीठ घ्यायचं, चण्याच्या डाळीचं, फक्त चण्याच्या डाळीचं पीठच मी घेतलंय. इथे तांदळाचं किंवा कॉर्नफ्लॉवर मी घेतलेलं नाही, तरी देखील अळूवड्या चांगल्या मस्त तयार होतात. आता इथे जिरं, हळद आणि तीळ टाकलेत, ओवा टाकलाय, थोडासा गूळ टाकायचा आहे आणि आपल्याला आंबट गोड तिखट अशी वडी बनवायची म्हणून मी एक लिंबू देखील पिळून घेतलाय. आता चवीनुसार मीठ देखील टाकलंय आणि हे पहिल्यांदा आपण कोरडंच मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये मी तीळ देखील टाकलेले आहेत, ओवा हातावरती चोळून टाकून घेतला. खूप जास्त मसाले काही घातले नाहीत. तर पहिल्यांदा कोरडंच मिक्स केलं, नंतर भजीच्या पिठाप्रमाणे घट्ट असं पीठ भिजवून घेतलं, कारण आपली पानं ओलीच असतात. तर एक पान या पद्धतीने अंथरून घेतलं, डायरेक्ट किचन ओट्यावरच मी करून दाखवते. तर या पद्धतीने पानाला छान असं पीठ लावून घ्यायचं. पान आपलं थोडंसं ओलसरच असतं, त्याच्यामुळे हे घट्ट पीठ छान असं आपला या पानावरती पसरवून घेतात. आता दुसऱ्या बाजूने दुसरं पान मी या पद्धतीने टाकून घेतलंय. जसा फुलपाखराचा बटरफ्लायचा आकार असतो तसा आकार आपण या पानांना देणार आहोत. तर दोन पानं टाकल्यानंतर जेव्हा पहिलं पान टाकलं होतं तसंच हे तिसरं पान टाकून घेतलं. त्या पानाला कडेला असं दाबून धरायचं बोटाने, म्हणजे ते इकडे तिकडे सरकत नाही. या पद्धतीने छान असं पीठ लावून घ्यायचं सर्व बाजूने, कडांने आणि मधोमध देखील. दुसरं पान परत टाकताना जिथे पहिल्या पानाचा देठ आलाय त्याच्यावरती अजिबात टाकायचं नाही, थोडंसं बाजूला टाकायचं, म्हणजे रोल करताना व्यवस्थित करता येतो. तर चार पानं मी घालून घेतली आहेत. छान कडा अशा दुमडून घ्यायच्या, जर वरती निघत असतील तर थोडंसं पीठ लावायचं. आपण येथे चौकोन करून घेतोय.
चारही बाजू मस्त आतमध्ये फोल्ड करून घेतल्या आणि असा रोल करून घ्यायचा. अलगद रोल करायचा. दोन्ही साईडच्या कडा जर बाहेर निघाल्या असतील तर त्या आतमध्ये दुमडून घ्यायच्या आणि रोल या पद्धतीने पीठ लावून बंद करून घ्यायचा. हा अळूचा रोल एका ताटलीमध्ये मी ठेवून देते. या ताटलीमध्ये ठेवलेला आहे कारण तो मी कुकरला लावून घेणार आहे. ताटली कुकरमध्ये ठेवणार आहे त्याच्यासाठी. आता दुसऱ्या पद्धतीने मी रोल करून दाखवते अळूवडीचा. तर एक मोठं पान घेतलं, त्याला छान असं पीठ लावून घेतलं. दुसरं पान ठेवताना देठाच्या थोडंसं खाली ठेवलं आणि या पद्धतीने पीठ लावून घेतलं. तिसरं पान ठेवताना बरोबर थोडंसं अर्धा इंच खाली अशा पद्धतीने पान ठेवत जायचं. जेवढी पानं तुम्हाला ठेवायची इथे तुम्ही सात आठ पानं देखील ठेवू शकता. मस्त छान असा मोठा रोल तयार होतो. तर मी इथे चार पाच पानं ठेवून घेतलेली आहेत. लक्षात ठेवायचं, देठावरती देठ आला नाही पाहिजे. तर पहा या पद्धतीने दोन्ही बाजू आतमध्ये दुमडून घेतल्या. वरची आणि खालची बाजू देखील या पद्धतीने आतमध्ये दुमडून घ्यायची. पानं जर वरती सटकत असतील, चौकोन तयार होत नसेल तर थोडंसं पीठ लावून बंद करायचा आणि रोल तयार आपला अशा पद्धतीने करून घ्यायचा. बाजूच्या कडा देखील आतमध्ये घालून घ्यायच्या आणि रोल या पद्धतीने थोडंसं पीठ लावून छान असा बंद करून घ्यायचा. मस्त हा रोल तयार झाला, अजिबात सटकत नाही. हा रोल देखील त्या ताटलीमध्येच मी ठेवून देणार आहे. कुकरला मी डाळ लावून घेणार आहे. तर त्या डाळीच्या जो डबा आहे त्याच्यावरती मी ताटली ठेवणार आहे, म्हणून मी या पद्धतीने हे दोन्ही रोल ठेवून घेतलेत. अजून एक तिसरा रोल देखील मी करणार आहे. अजून पानं थोडीशी शिल्लक आहेत तर त्याचा तिसरा रोल मी जागा आहे तेथे ठेवून देईल. तर या पद्धतीने तिन्ही रोल आपले करून झाले. आणि आता हा पा हा डाळीचा डबा मी ठेवला आहे, त्याच्यावरती ताटली ठेवली आणि त्याच्यावरती हे अळूवडीचे दोन्ही रोल आणि जो मी तिसरा रोल केला आहे, जी तिसरी गुंडाळी पानांची ती थोडी मोठी झालेली आहे म्हणून मी कुकरमध्ये या पद्धतीने क्रॉस अशी ठेवून दिली. मस्त झाकण लावून ठेवायचं. आणि तुम्ही बघू शकता या कुकरमध्ये जे मी अळूवडीसाठी लिंबू पिळलं होतं त्याची साल मी याच्यामध्ये टाकून घेतली आहे. त्याने कुकर देखील मस्त पांढरा शुभ्र निघतो. तर मोठ्या गॅसवरती मी चार शिट्ट्या काढून घेणार आहे. सोबत आपली डाळ आहे, तूर डाळ मी लावून घेतलेली आहे. तर चार शिट्ट्या मोठ्या गॅसवरती काढून घेतल्यानंतर अळूवडीचा आकार या पद्धतीने आपला झालेला आहे. कलर देखील बदललेला आहे. जी कमी पीठ लावलेली वडी आहे ती या पद्धतीने दिसते आणि भरपूर पीठ लावून घेतलं आहे त्या वड्या या पद्धतीने दिसतात. मस्त अशा आपल्या वड्या शिजल्या गेलेल्या आहेत. छान अशा पातळ मी कापून घेते. थंड झाल्यानंतर कापून घ्यायच्या.
जेवढ्या आपल्याला गरम करायच्यात तेवढ्या कापून घ्यायच्या, बाकीच्या उरलेल्या आपण डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. जेव्हा हवं तेव्हा गरमागरम आपण त्या शॅलो फ्राय किंवा तळून घेऊ शकतो. तर आता ह्या कापून घेतलेल्या वड्या मी शॅलो फ्राय करणार आहे. लोखंडाचा तवा गरम झाला, त्याच्यावरती एक चमचाभर तेल मी घालून घेतलं आहे आणि मस्त अशा या मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. छान अशा खरपूस तयार होतात. कमी तेलामध्ये देखील खूप चवीला या वड्या अतिशय चविष्ट रुचकर लागतात, क्रिस्पी तयार होतात. हे पहा, या पद्धतीने पलटी करून घ्यायच्या. मस्त क्रिस्पी अशा भाजलेल्या तुम्हाला दिसत आहेत. आणि ज्या उरलेल्या वड्या होत्या तर त्या मी एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते. जेव्हा हवं तेव्हा गरम गरम आपण मस्त अशा क्रिस्पी करून खाऊ शकतो. तर मस्त अशा या आळूवड्या तयार झाल्यात. कमी वेळामध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये या मस्त रुचकर अशा खमंग खरपूस अळूवड्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.